आम्ही मॉडेलच तयार केले की हे आधाराने एक गाय तिच्या जीवनामध्ये वर्षाला दोन ते अडीच लाख रुपये उत्पन्न देते, एक देशी गाय. पण तुम्हाला ते कसं करायचं याचं शास्त्र जाणून घ्यावं लागेल. भाकड का असे ना ती गाय, फक्त गोमूत्र आणि शेण याच निविष्ठांद्वारे तुम्हाला तेवढे पैसे देऊ शकते. दूध तर नंतर आपण दुधाचा विचार आता करणारच नाही. दूध उत्पादनासाठी मी त्यांना सांगितलं आम्ही वेगळं काम करतोय, पण ते तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. देशी गोवंशाचे फार असे महत्वाचे फायदे त्यांना ठेवा. एक तर तिला आजार फार कमी होतात, ती कोणत्याही वातावरणामध्ये सहज राहू शकते, म्हणजे तिला ग्लोबल वॉर्मिंगचा फार त्रास होत नाही, परजीवींचा प्रादुर्भाव फार होत नाही, तिची प्रजनन क्षमता खूप चांगली आहे, तिचं दूध फार पौष्टिक आहे, तिच्या पायाची नखं ज्याला आपण खरं म्हणतो टणक आहेत, आणि सगळ्यात महत्वाचं तिला इतर पशूंच्या तुलनेमध्ये चारा फार कमी लागतो आणि ती कुठल्याही वातावरणामध्ये स्वतःला ऍडजस्ट करायची तिची तयारी असते. तर सगळ्यांचं मी पुनश्च स्वागत करतो. आपल्या या उमरी तालुक्यातील या साखर कारखान्याच्या वतीने माननीय गुरुजींनी आम्हाला या कार्यक्रम आयोजित करण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल महाराष्ट्र गोसेवा आयोग आणि पशुसंवर्धन विभागाच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो की अतिशय आगळा वेगळा आणि महाराष्ट्र शासन दरबारी याची नोंद होईल ध्यानात ठेवा या कार्यक्रमाची. हा महाराष्ट्र शासनाचा कार्यक्रम आहे. महाराष्ट्र गोसेवा आयोगाची स्थापना मे दोन हजार तेवीस ला झाली महा एका अधिसूचनेद्वारे, आणि त्यानंतर राज्यामध्ये हा आयोग लागू करण्यात आला. त्याचा महत्वाचा उद्देश देशी गोवंशाचं संवर्धन, संगोपन, संरक्षण करावं यासाठी हा आयोग या ठिकाणी लागू करण्यात आला. आणि या आयोगाच्या माध्यमातून वेगळ्या योजना या ठिकाणी पशुपालकांसाठी आणलेल्या आहेत, त्याचाही लाभ आपण घ्यावा. गोशाळा संचालक असतील त्यांच्यासाठी आता परिपोषण योजना म्हणून आहे चाऱ्यासाठी, प्रति गाय पन्नास रुपये प्रमाणे महिन्याला पंधराशे रुपये एका गायीला चाऱ्यासाठी महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या वतीने अनुदान दिलं जातं. त्याचबरोबर अजूनही काही वेगळ्या योजना आहेत, त्या योजनांचाही आपण लाभ घ्यावा अशी आपल्याला विनंती. ग्रामीण भागामध्ये खरंच काम करण्याची आवश्यकता आहे. शहरामध्ये अनेक एनजीओ, अनेक सामाजिक संस्था काम करतात आणि त्यांचा उद्देश वेगळ्या पद्धतीने असतो, परंतु ग्रामीण भागामध्ये ही आवश्यकता आहे, कारण ग्राम विकास जर झाला तर देशाचा विकास होऊ शकतो, हे आमचं म्हणणं आहे. तर महाराष्ट्र गोसेवा आयोग अशाच पद्धतीने शेतकऱ्यांसाठी, पशुपालकांसाठी योजना आणलेल्या आहे. आता प्रत्येक ठिकाण तालुक्या जिल्ह्यामध्ये देशी गोवंशाची डेअरी व्हावी दुधाची, त्यासाठी आता महाराष्ट्र गोसेवा आयोगाने राज्यपाल, महामहिम राज्यपाल माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले, ते तत्वतः त्यांनी मान्य केलेलं आहे, तोही उपक्रम सुरू होतोय. त्याचबरोबर गोरक्षक आले असतील कोणी ज्यांच्यावर हल्ले होतात, गोरक्षक आपल्या जीवाची बाजी लावून प्राणपणाला लावून त्या ठिकाणी गोरक्षण करतात, त्यांना आता ओळखपत्र देण्याचाही कार्यक्रम आता हाती घेणार आहोत. त्यांच्यासाठी विमा कवच म्हणजे त्यांच्या जीविताला काही धोका झाला तर परिवाराला एक लाखा रुपये एक लाख रुपयेपर्यंतची मदत आणि त्यांना मेडिक्लेम पॉलिसी वगैरे अशा वेगळ्या पद्धतीच्या आता योजना महाराष्ट्र गोसेवा आयोगाने आणलेल्या आहेत, त्याचाही लाभ गोरक्षकांनी घ्यावा अशी विनंती आहे. ज्या गायरान जमिनी आहेत गोरक्षणाच्या, जिथे आता काही भूमाफियांनी कब्जा केलेला असेल किंवा कोणी त्याचा दुरुपयोग करत असेल, गायरान आता चिन्हित केल्या जातात, त्या गायरान पुन्हा गोशाळेला, सामाजिक संस्थांना जिथे गोपालन करण्यासाठी गायरांचा चारा निर्मिती करण्यासाठी आता देण्यासाठी शासन त्यासाठी प्रयत्नशील आहे. तर माननीय कलेक्टर जे आपले जिल्हाधिकारी महोदय त्यांना तुम्ही निवेदन देऊ शकता, त्याची कॉपी आयोगाकडे पाठवा, जेणेकरून तेही काम चांगलं होईल. तर महाराष्ट्र गोसेवा आयोगाने आता काही वेगळे अजून निर्णय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून आपल्या गोमातेचं संरक्षण व्हावं आणि तिचं संवर्धन करण्यासाठी जे काही करता येईल. म्हणून गोटेन नावाने आदरणीय धुमाळ साहेबांनी तुम्हाला ते सांगितलेले आहेत, आमची गोटेन नावाने योजना आलेली आहे, ज्यामध्ये गोरक्षण, गोसंगोपन, गोशाळा, त्याचबरोबर आमच्याकडे गो पर्यटन केंद्र आहेत आणि त्यातील एक भाग म्हणजे गो आधारित शेती. गो आधारित शेती जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत गायीचं संरक्षण संवर्धन होणार नाही असं आमचं म्हणणं आहे. ज्या भाग गोमातेला आपण भारतीय संस्कृतीमध्ये पूजनीय मानतो, गावो विश्वस्य मातरः आपल्या भारतीय संस्कृतीत तिला म्हटलेलं आहे. गायीला आपल्याकडे माता आपण दर्जा दिलेला आहे. आम्ही गाय जनावर मानत नाही, पशु ह्या कॅटेगरीमध्ये आम्ही तिला घेत नाही. आम्ही आमच्या आमचा एवढा भाव उच्च आहे की आम्ही तिला माता मानतो, की आमची गोमाता आहे, कारण ती उपकारक आहे. इतर पशुमध्ये आणि गोमातेमध्ये फार फरक आहे, कारण तिच्या ज्या निविष्ठा आहेत, तिच्या ज्या काही आपण म्हणतो ना, तिच्यापासून प्राप्त होणाऱ्या वेगळ्या प्रकारच्या गव्य आहेत, म्हणजे आम्ही पंचगव्य म्हणतो, ते फार उपकारक आहेत, म्हणून आम्ही तिला पूजनीय असं स्थान दिलेलं आहे. आपण ऐकलं असेल, गोमय वसते लक्ष्मी गोमूत्रम धन्वंतरी, गायच्या शेणामध्ये लक्ष्मीचा वास आहे असं म्हणतं शास्त्र. गायच्या गोमूत्रात धन्वंतरी आहे. याचा अर्थ काय आहे? आध्यात्मिक कारण आपण शास्त्रीय अर्थ जर बघितलं, गायच्या शेणापासून वेगळ्या प्रकारची खतं तयार करतो आपण, निविष्ठा तयार करतो, त्या जमिनीत टाकतो, त्यातून पीक उत्पन्न घेतो, त्यातून आपल्याला काय प्राप्त होतं? लक्ष्मी म्हणजे पैसा प्राप्त होतो. म्हणून गायच्या शेणामध्ये लक्ष्मीचा वास आहे असं म्हटलेलं आहे. गायच्या शेणामध्ये करोडो रुपयाची इकॉनॉमी आता उभी राहायला सुरू झालेली आहे. आणि गायच्या गोमूत्रामध्ये धन्वंतरी म्हणजे आरोग्याची देवता आहे आपण म्हटलेलं. आरोग्य काय, तर गायच्या गोमूत्रापासून अनेक प्रकारच्या पंचगव्यातल्या औषधी तयार होतात, त्यातनं आरोग्य प्राप्त होतं, म्हणून धन्वंतरी जी आरोग्याची देवता त्यात निवास करते असं आम्ही म्हटलेलं आहे. आमचा कुठल्याही ऋषीमुनीने दिलेला दृष्टिकोन हा फार वैज्ञानिक आहे, ध्यानात ठेवा. भारतीय संस्कृती फार महान आहे. आपण म्हणतो की नाही, जगात सर्वात महान देश कोणता आहे? लगेच सगळे जग जग सांगतं की भारत फार महान देश आहे. कारण का? भारताची संस्कृती महान आहे म्हणून भारत देश महान आहे. पण भारताची संस्कृती महान काय आहे? या संस्कृतीचा मूलाधार, तिचा जो आधार आहे तीच आमची देशी गाय ध्यानात ठेवा, गोमाता आहे. गोमाता या संस्कृतीचा आधार आहे आणि गोमाता आहे म्हणून भारतीय संस्कृती महान आहे आणि भारतीय संस्कृती महान आहे म्हणून देश, भारत देश हा जगामध्ये महान आहे, हे ध्यानात ठेवा. भारतातल्या सर्व चिकित्साशास्त्र असेल, पर्यावरणशास्त्र असेल, या ठिकाणचं आरोग्यशास्त्र असेल, या सर्वाचा जर विचार केला तर त्यामध्ये गोमाता कुठे ना कुठे केंद्रबिंदू म्हणून तुम्हाला दिसेल. मग या देशी गोवंशाचं संवर्धन संगोपन करावं असं प्रत्येकाला वाटतं, परंतु ते शक्य होत नाही. कालाच्या ओघामध्ये आपण त्या गायीकडे दुर्लक्षित केलं, गोमातेकडे आपण तिच्यापासून थोडंसं दूर होत गेलो, त्यामुळे आपल्या देशात काही दुष्परिणाम जाणवायला लागले. सर्वात मोठा दुष्परिणाम आपल्या मातीवरती झाला, आपल्या ध्यानात ठेवा. आता भारतामध्ये अशी स्थिती आली आहे की भारतातल्या शेत जमिनी नापीक होत चालल्या.
काय होत चाललेत? नापीक. भारताच्या केंद्रीय कृषी मंत्र्यांचं एक स्टेटमेंट आहे साहेब, ते दाखवा, मग तुम्हाला पुढे मी सांगतो काय. आपल्या भारताचे केंद्रीय कृषी मंत्री, तुम्ही बघितले असेल ही स्लाइड, माननीय शिवराज सिंग चौहान साहेब यांचे स्टेटमेंट आहे. शिवराज सिंग चौहान साहेब म्हणजे केंद्रीय कृषी मंत्री आहेत आपले देशाचे. ते काय म्हणतायत की भारतातल्या तीस टक्के शेत जमीन नापीक होण्याचा धोका. माननीय पडिले साहेबांनी तुम्हाला सांगितलं होतं मगाशी जाताना की आपल्या महाराष्ट्रात देखील लाखो हेक्टर जमीन नापीक झाली आहे. फार चिंतेची बाब आहे, ध्यानात ठेवा. आज तुम्ही इथून थोड्या काही गोष्टी थोडासा वेळ काढलाय तर ऐकून जा, माझं म्हणणं आहे. त्यावर तुम्ही विचार नंतर करा, चिंतन करा काय गोष्टी आहेत. युवक इथं जास्ती संख्येने उपस्थित आहेत, युवकांना माझी विनंती आहे तुम्ही थोडासा विचार करा. जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी विचार करा. आपल्या पूर्वजांनी जमीन राखून ठेवली आपल्यासाठी, बरोबर आहे. आपल्या पूर्वजांनी जमीन आपल्यासाठी राखून ठेवली की ती आपण शेती पुन्हा कसावी, चांगल्या पद्धतीने उत्पादन घ्यावं, आपल्या उपजीविकेचं एक साधन ते होतं. मग आपल्या पूर्वजांनी आपल्यावर उपकार केले, मग त्यानंतर आपलेही काहीतरी कर्तव्य आहे की आपण ती शेत जमीन आपल्या येणाऱ्या पिढीसाठी राखून ठेवावी. मग कोणती जमीन आपण राखून ठेवणार आहोत? नापीक. तीस टक्के जमीन नापीक. त्यामध्ये दोन त्यांनी कारण सांगितलेले आहेत शिवराज सिंग चौहान साहेबांनी. एक पहिलं कारण आहे रासायनिक खतांचा अति भडीमार आपण केला जमिनीमध्ये. व्हर्टिकल मध्ये घ्या कधी कॅमेरा स्ट्रेट असं घ्या. काय आपण जेव्हा शेत जमिनीमध्ये रासायनिक ज्या प्रक्रिया केल्या, जे खत टाकत गेलो, त्यामुळे काय झालं की आपल्या देशामध्ये या शेत जमीन नापीक व्हायला, हे त्यांचं निरीक्षण आहे. दुसरं कारण काय त्यामधलं महत्वाचं, पाण्याचा अतिवापर. जमिनीमध्ये पाण्याचा अतिवापर केल्यामुळे सुद्धा जमिनी नापीक होतात, हे माहिती आहे तुम्हाला. जमिनीमध्ये अति पाणी वापरायला नाही पाहिजे. आपल्याकडे काय, आपल्याकडे एक पद्धत आहे, पाणी पाठाने पाणी सोडतो. फार पाणी आपल्याकडे इसापूर धरणाचं पाणी आहे, त्याला सोडून द्या, बरोबर आहे. असं करू नका, माझी विनंती आहे. आम्ही पश्चिम महाराष्ट्रात आमच्याकडे पाणी किती आहे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, पण आता आम्ही ती पद्धत हळूहळू बंद करत चाललोय. आपण मनुष्य पाण्यामध्ये नाक बंद करून, तोंड बंद करून किती सेकंद राहू शकतो? पाच सेकंद, दहा सेकंद, एक मिनिट, दोन मिनिट, पाच मिनिट. कोण योगी असेल, प्राणायाम करत असेल, योग अभ्यास करत असेल तर तो किती वेळ राहील? दहा मिनिटं, वीस मिनिटं, अर्धा तासही राहू शकतो, योगी राहू शकतो पाण्यामध्ये. त्याच्यामुळे योगाची तशा हे असतात. पण तो कधी ना कधी प्रश्नचिन्ह लावतो, काय होणार आहे. जसं त्या जमिनीमध्ये जीवाणू आहेत, ते जीवाणू जर पाण्याने एवढे भरून जर वाहत असेल, आपण मुळाला पाणी दिलं पाहिजे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या ज्ञानेश्वरी ग्रंथात जसे मूळ सिंचनाचे म्हणजे एक ओवी आहे, त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सिंचन कुठे करायचं, पाणी कुठे द्यायचं, मुळाला दिलं पाहिजे असं सांगितलं. त्यावेळेस साडेसातशे वर्षापूर्वी ती ओवी आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे की आपल्याला पाणी हे मुळाला द्यायचं आहे, त्याच्या आपण खोडाला पाणी देतो वरपर्यंत, पूर्ण पीक भिजून अर्ध पीक तर पाण्यातच असतं आपलं. हे करू नका कृपया, माझी विनंती आहे. पाणी हे देताना पाणी व्यवस्थापन, मी बोलणार आहे पाणी व्यवस्थापनावरती होईल, तर हे आपल्याला करायचं ध्यानात ठेवा.
देशी गोवंश आधारित नैसर्गिक शेती करत असताना पाण्याची आम्हाला फार कमी पाणी लागतं, म्हणजे पण जेवढं पाणी तुम्ही वापरता त्याच्यापेक्षा पन्नास टक्के पाण्यामध्ये शेती होईल, उत्पन्नही वाढेल आणि पीक सुद्धा तुमचं चांगलं हिरवगार राहणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल पीक करपून जाईल का, जळून जाईल का, अजिबात नाही. आमच्याकडे अनेक शेतकरी हे करतायत का. तर या माननीय कृषी मंत्र्यांचं तर थोडं ऐकूयात. त्यांनी सांगितले शेत जमीन नापीक होण्याचे अनेक कारण आहेत, पण या नापीक जमिनीला पुन्हा जर सुपीक करायचं असेल तर एकमेव उपाय आहे देशी गोवंश ध्यानात ठेवा. देशी गोवंश म्हणजे देशी गाय, समजलं? देशी गाय, वृषभ ज्याला आपण गोरं म्हणतो, बैल म्हणतो, नंदी म्हणतो तो, आणि गायची वासरं, हा संपूर्ण एक समूह आहे, त्याला आम्ही देशी गोवंश होतो. त्या आधारे जर शेती आपण केली तर पुन्हा आपल्या नापीक झालेल्या जमिनी सुपीक करू शकतो. आता याचं महत्व आपल्याला माहित नाही, पण विदेशात महत्व पटायला लागलेलं आहे. विदेशामध्ये आपल्याकडे जे आता आलेले लोक आहेत ज्यांनी हे केलेलं आहे, म्हणजे संशोधन केलेलं आहे, आणि ते लोक आता असा विचार करतात की आता आम्ही भारतीय देशी गोवंशाच्या आधारे शेती करू. पुढचं बघा, गाईच्या शेणातून भारताला तीनशे शहाऐंशी कोटी रुपये. पुढारी पेपरला तीस डिसेंबरची बातमी येते, दोन हजार चोवीसची आता बातमी. त्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय, गाईच्या शेणातून भारताला तीनशे शहाऐंशी कोटी. कोणकोणते देश आहेत? मालदीव, अमेरिका, सिंगापूर, चीन, नेपाळ, ब्राझील, अर्जेंटिना, ऑस्ट्रेलिया, कुवेत, संयुक्त अरब अमिरात. प्रगत देश आहेत, फार पैसा या देशांकडे. हे देश जर बघितले तुम्ही, त्यातला थोडं नेपाळ जर सोडला तुम्ही तर बाकी सगळ्या देशांकडे पैसा आहे. चीन सारखा, अमेरिकेसारखा देश. भारतातून आपलं गाईचं शेण निर्यात होतंय तिकडे. किती? दोन हजार तेवीस चोवीस वर्षभरात भारतातून जवळपास एकशे पंचवीस कोटी रुपयाचं निव्वळ शेण परदेशात निर्यात झालेलं आहे. एकशे पंचवीस कोटी आणि काय एकशे त्र्याहत्तर कोटी किमतीचं खत निर्यात झालेलं आहे देशी गाईचं. देशी गाय आपली जी गावरान गाय म्हणतो ना तिला, महाराष्ट्र प्रदेशाचा विचार केला आपल्याकडे सगळ्याच गायी त्या देशी गाईचं तिथे त्या ठिकाणी त्यांनी निर्यात केलेली आहे. त्याचं महत्वाचं कारण काय? दोन कारण आहेत. भारतीय गायीचे शेण हे शेतीसाठी संजीवनी ठरते असे मानणारे शेतकरी ठिकठिकाणी आहेत परदेशात. गाईचं शेण संजीवनी म्हणजे कळलं, मृत जमिनीला पुन्हा जिवंत करण्याची ताकद देशी गाईच्या शेणामध्ये. हे एक शास्त्रीय कारण आहे. दुसरं कारण काय सांगितलंय, मृदा संवर्धनात गाईचे शेण हा कळीचा घटक ठरतो असे शेतकऱ्याचे म्हणणे आहे, त्यामुळे भारतीय गाईच्या शेणाला मागणी. मृदा संवर्धन, मृदा म्हणजे माती, संवर्धन करणे म्हणजे तिचे संरक्षित करणे, तिच्यामध्ये वाढ करणे, तिच्या जीवाणूंची संख्या वाढ करणे, यामध्ये जमीन सुपीक करणे, यामध्ये गाईचं शेण हे फार उपयोगी आहे. मग हे गाईचं एवढं शेण उपयोगी असताना गाईचं गोमूत्र, गाईच्या शेणामध्ये साधारणतः जे कंपाऊंड्स म्हणतात, म्हणजे गाईचं शेण आणि गाईच्या मूत्रापासून आम्ही गोमूत्रामध्ये जर बघितलं, गाईच्या गोमूत्राचा पण त्यात उपयोग केला जातो. पाच हजार शंभर प्रकारचे कंपाऊंड्स आहेत, हे त्यांना कळाले महत्वाचं त्या शास्त्रज्ञांना.
त्यामुळे ते गाईचं शेण, गाईचं गोमूत्र आपल्या देशातून आता घेऊन चालले तिकडे आणि त्या पद्धतीने शेती करायला लागले. मृत जमीन, वाळुकामय जमीन, जिथं अरब देश आहे ना तिथं काहीच येत नाही उगून, तिथं गाईचं शेण टाकून आता त्या ठिकाणी फळबागा त्यांनी लावायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे गाईच्या शेणात एवढी ताकद आहे की ती मेलेल्या जमिनीला पुन्हा जिवंत करू शकते. हे एकमेव काम करू शकते देशी गोमाता. आणि देशी गोमांसाच्या शेणामध्ये, देशी गोवंशाच्या गोमूत्रामध्ये एवढी ताकद आहे की त्या आधारे तुम्ही जर शेती केली तर ती जमीन सुपीक होईल, नापीक झालेली. जसं जमिनीमध्ये आपण म्हणतो ना सेंद्रिय कर्ब, आता एक नवीन शब्द तुम्ही ऐकताय ऑर्गॅनिक कार्बन, जमिनीमध्ये जेवढा चांगला तेवढी जमीन सुपीक. साधं गणित आहे. जमिनीमधला जो सेंद्रिय कर्ब आहे, जो ऑर्गॅनिक कर्ब आहे, तो जर वाढवायचा असेल तर त्यासाठी एकमेव उपाय म्हणजे देशी गाईचं शेण आहे, ध्यानात ठेवा. आणि या देशी गाईच्या शेणानं जर तुम्ही त्यावर प्रक्रिया करून जर तुम्ही त्या पद्धतीने शेती केली तर तुमच्या शेतीमध्ये उत्पादन देखील वाढेल आणि त्याचबरोबर गाईच्या इतर उत्पादित मालाला एक चांगली बाजारपेठ पण या जगामध्ये तयार आहे. यासाठी महाराष्ट्र गोसेवा आयोगाने हा उपक्रम हाती घेतला. म्हणून आम्ही आता वेगळ्या ठिकाणी जातोय, त्यांना सांगतोय की तुम्ही आता गो आधारित शेतीकडे वळा. का तर जमिनीचं आरोग्य बिघडत चाललेलं आहे, तसं मानवी आरोग्य पण बिघडत चाललेलं आहे, ध्यानात ठेवा. जमिनीचं आरोग्य आता बिघडलंय, जमिनी नापीक होत गेल्या. आपल्याकडे आता बऱ्याचशा सुपीक जमिनी राहिलेल्या नाहीयेत. येणाऱ्या काळामध्ये आता अनेक हजारो हेक्टर, लाखो हेक्टर जमिनी नापीक होत जातील, असंच जर आपण रसायनाचा अतिवापर करत गेलो. इथे आता बसलेले पन्नास साठच्या पुढचे काही असतील लोक, ज्येष्ठ नागरिक आता बसलेत तुम्ही साठचे, आपलं काय नाव? पाटील साहेब. तुमच्या लहानपणी तुम्ही रसायनाचा उपयोग करायचा का शेणखता आधारे तुम्ही शेती करायचा? शेणखतावर. बघा समोर लाईव्ह उदाहरण आहे आपल्या. पाटील साहेब लहानपणी त्यांच्या घरामध्ये त्यांचा परिवार हा रसायनाची शेती करत नव्हता, रसायन टाकत नव्हते ते, बरोबर आहे हो की नाही? कारण कॅमेरा चालू आहे, सगळे समोर आहेत. ते शेणखतावर शेती करायचे, त्यामुळे त्यांची शेती चांगली सुपीक होती. आता आपण काय केलं, येणाऱ्या पिढीने पुढच्या रसायन टाकत गेलो. एकोणीसशे पन्नास नंतर या देशामध्ये हरित क्रांतीला सुरुवात झाली. पन्नास नंतर तीन टप्प्यामध्ये हरित क्रांती आली. हळूहळू सत्तर ऐंशी नव्वदच्या दशकानंतर वेग दिला त्याला. इकडे उत्पादन आपलं वाढावं अशी आपली अपेक्षा होती, पण दुसरीकडे जमिनी नापीक होत गेल्या. तुमच्या लहानपणी जमिनीमध्ये अजून एक तुम्ही बघितलं असेल, गांडुळाची संख्या फार होती की नाही जमिनीमध्ये? बघेल तिकडे गांडूळ दिसायचं. आता जमिनीत किती जणांच्या गांडूळ आहे सांगा शिल्लक? जमिनीत गांडूळच बघायला आपल्याला भेटत नाही. याचं कारण काय, जमिनीमध्ये आपला मित्र आहे गांडूळ, जमीन भुसभुशीत करतो. जमीन कशी असावी? स्पंज असावा. स्पंज कसा असतो? स्पंज पाणी टाकलं की शोषून घेतो. तसं जमीन भुसभुशीत पाणीमध्ये आतमध्ये धारण करण्याची क्षमता गांडूळ त्याला छिद्र करतात सगळीकडे गांडूळ. आणि तुम्हाला त्या गांडुळाचं जे काही खाल्लेली विष्ठा आहे ती देखील जमिनीला पोषक असते तत्व. गांडूळ खत म्हणून आपण वापरतो ना आता. तर या गांडुळाला आपण जिवंत ठेवलं नाही. युरिया घ्या, थोडासा हातावरती ठेवा, गांडूळ ठेवा, किती सेकंद राहतो बघा, गांडूळ मरून जातात. गांडूळ कोणी मारले?
आपणच मारलं. अनेक असे मित्र जीवाणू होते जे जमिनीसाठी उपकारक होते, रसायन टाकल्यामुळे ते मरत गेले आणि जमिनी नापीक होत गेल्या. आजही आपण तेच करतोय शेती. मी रासायनिक शेती करणाऱ्यांना कुठलाही दोष देत नाही, ध्यानात ठेवा. तुम्हाला कुठल्याही चौकटीत उभा करण्यासाठी मी इथे आलेलो नाहीये. माझी विनंती आहे, माझी असं नाहीतर तुम्हाला असा गैरसमज होईल. तुम्हाला ते शास्त्र जाणून घ्यावं लागेल की आपल्याला आता काय करायचं पुढे येणाऱ्या काळामध्ये. आपल्या जमिनी जर आपल्याला राखून ठेवायची असेल आपल्या पुढच्या पिढीसाठी चांगल्या पद्धतीने सुपीक करायचं असेल तर एकमेव उपाय देशी गोवंश आहे. आणि त्यामध्ये आम्ही जे काही सतरा अठरा वर्षापासून जे प्रयोग केले, माझं गुरुकुलात शिक्षण झालं, पहिला माझा परिचय देतो, म्हणजे काय तुम्ही म्हणाल हा माणूस आला पॅन्ट शर्ट घालून हा शेतीवरती बोलतोय काय ते वेगळं. माझं गुरुकुलात शिक्षण झालेलं आहे. गुरुकुलामध्ये मी प्राचीन जी भारतीय गुरुकुल शिक्षण पद्धती आहे त्यामध्ये शिक्षण घेतलं संस्कृत भाषेचं. आमच्याकडे गोशाळा होती, त्यामुळे गोपालन गोसंवर्धन आम्ही करायचो आणि त्याचबरोबर गो आधारित शेती आम्ही केली होती. तिथपासून ते आजपर्यंत आमच्याकडे गो आधारित शेतीचे आम्ही प्रयोग केले. अनेक पद्धतीचे अग्निहोत्राचे प्रयोग करून त्या आधारित शेती आम्ही करून दाखवली. मॉडेल प्लॉट आम्ही उभे केले. गो आधारित उत्पादित माल जो आहे सेंद्रिय माल, त्याच्यासाठी फार मोठी बाजारपेठ आम्ही उत्पन्न या ठिकाणी तयार केलेली आहे. म्हणजे ह्या काम यामध्ये मी एकोणीशे नव्याण्णव पासून सलग आहे. हे आज काम आम्ही करत नाही. माझ्या परिवारात देखील शेती साहेबांनी सांगितले आहे आमच्याकडे. पश्चिम महाराष्ट्रात आम्ही अनेक हजारो शेतकरी, युवक शेतकरी आमच्याकडे I I टीचे स्टुडंट पास आउट आहेत आमच्याकडे, शेती करतायत, गोपालन करतायत, चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेतात. त्यातनं आम्ही मॉडेलच तयार केले की हे आधाराने एक गाय तिच्या जीवनामध्ये वर्षाला दोन ते अडीच लाख रुपये उत्पन्न देते, एक देशी गाय. पण तुम्हाला ते कसं करायचं याचं शास्त्र जाणून घ्यावं लागेल. भाकड का असे ना ती गाय, फक्त गोमूत्र आणि शेण याच निविष्ठांद्वारे तुम्हाला तेवढे पैसे देऊ शकते. दूध तर नंतर आपण दुधाचा विचार आता करणारच नाही. दूध उत्पादनासाठी मी त्यांना सांगितलं आम्ही वेगळं काम करतोय, पण ते तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. हे कृषीशास्त्र जे गो आधारित कृषीशास्त्र आहे त्याचा जर तुम्ही थोडा विचार केला, आपल्याकडे पूर्वी प्राचीन काळामध्ये आपण गो आधारित शेतीच करायचो. आपल्याकडे वेगळ्या प्रकारच्या निविष्ठा तयार करतो, आयुर्वेदिक वनस्पतींचे अर्क आपण वापरायचो त्यामध्ये. आपल्याकडे वृक्ष आयुर्वेद नावाचा एक प्राचीन ग्रंथ आहे, त्यामध्ये ह्याविषयी बरंच काही लिहून ठेवलेलं आहे. आता पुन्हा त्या वृक्ष आयुर्वेदावरती अनेक कृषी विद्यापीठ संशोधन करतायत की त्या वृक्ष आयुर्वेदात सांगितलेले अनेक फॉर्म्युले आहेत, अनेक असे वेगवेगळ्या प्रकारचे घटक आहेत की ज्याच्याद्वारे आपण ही शेती करण्याचं आता काम सुरू केले आहे. मातीचं आरोग्य चांगलं तर अन्न चांगले. आपल्या राहीबाई पोपेरे ऐकलंय का, संगमनेरचे आहेत, त्यांनी बीज बँक तयार केले, सीड बँक, भारतीय देशी बियाणाचं संवर्धन करण्याचं फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांचा एक लेख आहे, ते काय म्हणतात, माती चांगली तर अन्न चांगलं आणि अन्न चांगलं तर आपलं आरोग्य चांगलं. माती चांगली ठेवण्यासाठी शेतकऱ्यांना रासायनिक खत आणि विषारी औषधे वापरू नयेत. या चांगल्या मातीमध्ये देशी बियाणे लावावं, आपली पुढची पिढी सदृढ करा, असा संदेश त्यांनी आपल्याला दिलेला आहे. वर्तमानपत्रामध्ये आलेला लेख आहे, बाकी सर्व फार मोठा लेख आहे तो. त्या का त्यांनी देशी गो संवर्धन केले, बी बी असतं ना देशी गावरान बी आपलं, ते आता राहिलंच नाही कोणाकडे. पूर्वी आपल्या घरात आपण ठेवायचो गावरान बी, ते आलं की आपण लावायचो, इतरांना द्यायचो आपण. आता गावरान बीच नष्ट होत गेलं आपल्या देशातलं. सकस होतं ते, फार पौष्टिक होतं. आता आपल्याकडे जेनेटिकली मॉडिफाय केलेलं जीएम सीड्स आपल्याकडे आलेले आहेत सगळे संकरित बियाणं, त्यामुळे आता आता ते लावतोय आपण.
आपल्या राज्याचे कृषी आयुक्तांचं त्यामध्ये एक स्टेटमेंट आहे बघा, ते काय म्हणतात वरती आहे एकदम, शेतीमध्ये सूरज मांढरे साहेब कृषी आयुक्त, शेतीमध्ये रासायनिक खतांचा अतिवापर केल्यामुळे अन्न साखळी बिघडली आहे, रोज विष पोटात जात आहे, कर्करोगाचे प्रमाण वाढले आहे, यावर उपाय आणि नियंत्रण ठेवण्यासाठी आपण जे अन्न खातो ते अंशमुक्त रसायनमुक्त असायला हवे. सूरज माननीय सूरज मांढरे राज्याचे कृषी आयुक्त आहेत विद्यमान. परवाच मला त्यांचा फोन आला परवा दिवशी, त्यांना फोन केला, सर या थोडं मराठवाड्यामध्ये असं असं आहे, तर मी कधी भेटायला, ते म्हणले तुम्ही येऊ नका आता मीच येतो तुम्हाला भेटायला तिकडे, तुम्ही जे गो आधारित काम करताय. राज्याचे कृषी आयुक्त पण चिंतित आहेत, त्यांनी चिंता व्यक्त केली. एक फार कमी वेळासाठी ते आता पुण्यामध्ये आले होते आम्हाला भेटायला, पण ते दिवसभर थांबले, हे सगळे आमचे प्रयोग त्यांनी बघितले. मग त्यांनाही असं वाटतं की आता राज्यामध्ये आपण हे काम करावं. कृषी विभागाचा आत्मा गट आहे तो ऑलरेडी ह्यासाठी काम करतोय. पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान आपल्या महाराष्ट्रात सुरू आहे. आता केंद्र सरकारने यासाठी राष्ट्रीय नैसर्गिक अभियान आणलेलं आहे. माननीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी त्यावरती हजारो कोटीची तरतूद केली आहे शेतकऱ्यांसाठी, की शेतकऱ्यांनी आता जैविक शेतीकडे म्हणजेच गो आधारित शेतीकडे वळावं, यासाठी तिकडे यावं यासाठी आता केंद्र सरकार रसायन पण ह्याच सरकारने आणलं होतं तुमच्या काळामध्ये, रसायन टाका हे कोण सांगितलं? कृषी विभागाने तुम्हाला सांगितलं होतं. आता तोच कृषी विभाग सांगतोय की सेंद्रिय शेती म्हणजेच गो आधारित शेतीकडे या तुम्ही. आता त्यांना हे सांगावं लागतंय, कारण का जमिनी नापीक होत चालले, त्यांना ह्या चिंतेचा विषय वाटतोय. म्हणून आम्ही महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या वतीने आपल्याला विनंती करतोय, आपण गो आधारित शेतीकडे या, कारण गो आधारित शेती केली आपण तर चांगल्या पद्धतीने हे करू शकतो. आणि यामध्ये महिलांचंही फार मोठं योगदान आहे आपल्या ग्रामीण भागातल्या महिला यासाठी फार मोठं काम करतात आमच्या भागामध्ये. पश्चिम महाराष्ट्रामध्ये महिलांचं दूध उत्पादनासाठी मी साहेबांना सांगितलं परमेश्वरजींना की आमच्याकडे महिला पशुपालन करतात. आठवड्याला आमच्याकडे ज्या गायी आहेत ना, आमच्याकडे कुठल्या ह्याच्यापासून जर्सी ज्या काही देशी गायी पालन आमच्याकडे महिला करतात. पंच्याण्णव टक्के गोट्याचं नियोजन सगळं महिलांकडे असतं, पाच टक्के पुरुष करतात. कडक कपडे घालून बाकी त्यांचं राजकीय कार्य असतं तिकडे ते जातात. पण आमच्या महिला आठवड्याला त्यांच्या अकाउंटला पेमेंट जमा होतं. दूध संघ आमच्याकडे डॉक आहे तिकडे, ते एकदम स्ट्रक्चर तयार आहे तिकडे. महिला फार चांगल्या पद्धतीने काम करू शकतात यामध्ये. कृषी क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान फार आहे. सत्तर पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा अधिक महिला शेतीशी संबंधित आहेत. बघा ते स्टेटमेंट आहे त्यांचं. आपल्या खासदार आहेत सुनेत्रा पवार, त्याही आमच्या कार्यक्रमामध्ये आल्या. म्हणजे मला सांगायचा हा विषय आहे की आपल्या देशी गोवंशाचं महत्व आपल्याला जाणून घेऊन त्या आधारे शेती करावी लागेल. जर आपण चांगल्या पद्धतीने शेती अशा पद्धतीने केली तर ती शेती उत्पन्नही देईल आपल्याला चांगली आणि शेतीचं आरोग्य चांगलं राहील. शेतीचं आरोग्य बिघडलेलं आहे आता.